अक्षय तृतीया म्हटलं ना की साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त खास मानला जातो. अक्षय तृतीयेला आपण आंबरस पुरणपोळी बनवत असतो, पण असं काही सण असतात जिथे आंबरसाला जितकं महत्त्व असतं त्याहीपेक्षा जास्त महत्त्व हे तांदळाच्या खिरीला असतं. तर आज आपण तांदळाची खीर कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. चला पटकन ही रेसिपीला सुरुवात करू. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. शक्यतो आपण जेव्हा तांदळाची खीर एखाद्या नैवेद्यासाठी बनवत असाल तर ओल्या खोबऱ्याचा वापर त्यामध्ये आवर्जून करा. ओल्या खोबऱ्याची पाठीमागची काळी जी साल असते खोबऱ्याची ती आपल्याला काढून घ्यायची, म्हणजे खीर चांगली पांढरं शुभ्र बनते. विलायची घेतलेली आहे. आता इथे मी चार मोठ्या अशा विलायच्या घेतलेल्या आहे, त्यासुद्धा अशा हाताने आपल्याला सोलून यामध्ये टाकायचे. पावडरीपेक्षा विलायची खोबऱ्याबरोबर वाटून घेतली तर त्याचा सुगंध आणि खायलाही खूप ती टेस्टी लागते. थोडंसं जायफळ आपल्याला यामध्ये घालायचं आहे, जास्त घालू नका, अगदी थोडंसं जायफळ घाला आणि कोरडंच खोबरं पहिलं वाटून घ्या. आता कोरडं खोबरं वाटल्याच्या नंतरनं त्यामध्ये आपल्याला एकदम बारीक असं जसं मसाला बारीक वाटून घेतोय तसं खोबरं बारीक वाटून घ्यायचं आहे. दूध घालून खोबरं वाटून घ्या. खोबरं वाटून घेतलं की इथे मी एक मोठी मूठभर तांदूळ जे आहे ते मी इथे भिजत ठेवलं होतं. साधारणतः दोन तास अगोदर एवढं मी तांदूळ हे भिजायला ठेवलं होतं. तांदूळ त्यामध्ये घालून घ्यायचं. काजू बदाम मी इथे याचे काप करून यामध्येच घातलेले. आता हे कसं वाटायचं आहे, बारीक वाटायचं नाही आहे. जसं खोबरं आपण बारीक पेस्ट केली तसं वाटले तसं तांदूळ आणि ड्रायफ्रूट तसं नाही वाटायचं, तर ते रवळसरच असं ठेवायचं, म्हणजे थोडंसं मोठं ठेवायचं. इथे एक लिटर दूध मी तापायला ठेवलेलं आहे. नैवेद्यासाठी बनवत असाल तुमच्याकडे जे दूध असेल ते तुम्ही वापरलं तरी चालेल, शक्यतो गाईचं दूध वापरण्याचा प्रयत्न करा. इथे साखर घेतलेली आहे. खीर किती गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त तुम्ही इथे करू शकता. दुधाला उकळी आली की आपल्याला काय करायचं आहे, जे वाटण आपण करून घेतलेले खोबरं, तांदूळ आणि डा ड्राय फ्रूटचं ते दुधामध्ये घालून घ्यायचं. जेव्हा आपण हे वाटण घालतोय तेव्हा गॅस बारीक करा आणि मग हे वाटण त्यामध्ये घाला. एकदा घातलं की गॅस मोठा करायचा आहे. तुम्हाला चांगली खीर हलवून घ्यायची आहे पहिली व्यवस्थित, उकळी येईपर्यंत खीर हलवत राहायची. का तर आपले जे तांदूळ असतं ते खाली तळाला जाऊन बसतं आणि भातासारखं ते खाली शिजलं जातं आणि त्याच्या गोळ्या बांधतात, म्हणून तसं होऊ नये म्हणून ती हलवत राहायची. आता इथे मी चारोळे घालून घेतलेले, साधारणतः पंधरा वीस एवढे मी चारोळे यामध्ये घालून घेतलेले. व्यवस्थित खीर हलवायची. आता सगळ्या शेवटी आपल्याला घालायचे ते साजूक तूप. शक्यतो गाईचं तूप घाला, साजूक तूप घाला, नैवेद्यासाठी बनवतोय. तर इथे मी दोन तीन पळ्या तूप घालून घेतलेले. आता खीर आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायची आणि हलवून घेतल्याच्या नंतर ना खिरीला एक चांगली उकळी काढून घ्यायची. एक मोठी उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि कमसे कम पंधरा मिनटं तरी बारीक गॅसवरती खीर अशीच उकळती ठेवायची. त्यामुळे जे तांदूळ आहे ते पण चांगलं शिजलं जातं, ड्रायफ्रूट जे आपण घातलेले ते चांगलं शिजलं जातं, खोबरं चांगलं शिजलं जातं, दूध थोडंसं आटलं जातं, खिरीला चांगला घट्टसरपणा येतो. बासुंदीसारखी खीर आपली इथे बनवून घ्यायची. आता पुरणपोळीसाठी जर तुम्ही खीर बनवत असाल तर खीर जास्त घट्ट बनवू नका. विदर्भामध्ये जर तुम्ही गेला, सण कोणताही असो, पुरणपोळीबरोबर खीर बनवली जाते किंवा नैवेद्यामध्ये सुद्धा खीर बनवली जाते. तर मी थोडीशी पुरणपोळीसाठी खीर बनवली आहे, त्यामुळे मी ती थोडीशी पातळ बनवलेली आहे. एरवी जर तुम्ही खाण्यासाठी बनवत असाल तर थोडीशी यापेक्षा दूध आटून घ्यायचं, म्हणजे तिला घट्टसरपणा येतो. तर अशा पद्धतीने एकदम झटपट अशी आपण इथे ओल्या नारळाची आणि तांदळाची एकत्र खीर बनवून घेतलेली. उद्या अक्षय तृतीया आहे, नक्कीच तुम्ही बनवून बघा, खूप छान लागते खायला, अप्रतिम लागते.